दगडांच्या उतरून पाय दुखायला लागले ना ते. हे चांगला मासा. हे सगळं कार्यक्रम झाल्यानंतर. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण आलो आहोत पण डॅममध्ये machhi पकडण्यासाठी. तर तुम्हाला सुद्धा दाखवतो machhi कशा प्रकारे पकडतात ते आमच्याकडं. तर हा आहे डॅम, त्याच्यामध्ये आम्ही आलो डॅममध्ये. हे आहे आमचं जालं, हे आम्ही आता इकडनं सोडणार आहोत. तर तुम्हाला पण दाखवतो. मित्रांनो, आपण चाललो पाण्यामध्ये हे डमरं घेऊन आणि हा आहे आपला विकास वकील. तुका कॅमेरा त्यांच्याशी अर्थात दिसेना मी
एकच वाटतं तिकडे
धरसा दिसत आहे तो तिकडे सरळ कर ना. फेदूर आहे. तर मित्रांनो, इकडे फेदूर खूप झालाय बंदरात. आणि आपण इथे अशी जाला टाकलाय आणि आता जातो वावरी टाकायला वरती. तुला अंडरपॅन्ट दाखवला तर काही नाही ना? आपण पाण्यात बाटल्या दे, मी जाय.
जेला ना, जेला ना.
पण या बुडत ना, हे धरायला लागेल.
बुडत ते दोन्ही किलो.
ते तसं नाही वरत दे म्हटलं दे. हा आपला आसरा पाण्यामध्ये बुडू नये त्याच्यासाठी. ते इथे खूप जास्ती आणि आपण या बाटल्यांच्या आधारावर ते इथं बुडलो तो पाण्यात. काढू ते थांब थांब. यो पाय फिदूर कोणा पाण्यात कसं जाऊ? तर मित्रांनो, आपले आता ही वावडी टाकू. झाला तर टाकला आहे, सोडशील ना पटापट? ठीक आहे.
गुतल तर नाही काय.
मी पाण्यात बुडलो. तर मित्रांनो, आपण आता पाण्यामध्ये मध्यामध्ये आलो. मध्ये सूर्यवर तर डोक्यावर आहे, समोर सगळीकडे पाणी आहे. आपले बंधाऱ्यात अरे तंगड्या हिलवून हिलवून पाय दुखायला लागले ना त्या. नाही, संध्याकाळी मित्रांनो मस्त माशाची भाजीशी जेवू जाऊन तिकडे पोहोचतो आणि तुम्हाला परत. मित्रांनो, मी नुसताच पोहत येत होतो खाली फुकट आणि थोडं गल्ल्या गल्ल्या आहे, इकडे गवत फार आहे. संध्याकाळी आपलं पूर्ण अंग खाजवेल असं वाटत आहे मला. तर डाऊट आहे जरा जरा. तर मित्रांनो, आपण पोहोचलो नदी या काठावरती, त्या तिकडच्या बाजून डायरेक्ट इकडे या काठावरती पोहोचलो आणि इकडं आपल्याला आता काठी आणून ठोकायला लागेल. काय रे, झाला काय? हा गवत लय खाजवतो नंतर. थांब, मी काठी टोचतो. हमाल ठेवतो. हा आपला हसरा बाटले.
हा आहे विरा, त्यातलं पाणी पितात लोक. आपण पण आता पिऊ. इकडे एक घर आहे ना, त्याच्यामध्ये ते विरा वापरला आहे. तिकडे आपण जालं टाकलं आणि वावरी टाकले आणि इकडनं खोडत खोडत जाऊ आपण त्याच्याजवळती. नंतर जाऊन पाहू, mase लागली तर घरी जाऊ, नाही तर मग परत दुसरीकडे टाकू. असं करून करून हे कसले झाड आहे माहीत नाही आपल्याला. इकडे इंजन ठेवलं आहे, इकडे वाडी लावले, वाडीमध्ये काय लावलं आहे त्यांचं हे इंजन आहे. इकडे एक घर आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा, खूप एन्जॉयमेंट होणार आहे. पण आपला भाऊ येतोय आपल्याला इकडंच जाता थोडं थोडं करत जायचं आहे असं नाचत नाचत. ठोकलो पाण्यामध्ये, खोटं नाते आहे त्याच्यामध्ये ठोकलो जाऊन मी एक गेलाच बुडकी पाहून, बुडकी घेऊन पाहू. हा लय मजा येते. सगळा कार्यक्रम झाल्यानंतर आपलं वावरी जवळ तुम्हाला आता भेटतो, कारण पाणी दोन्ही हात आता पाण्यामध्ये घुसवायला लागतील, त्याशिवाय mase भेटणार नाही. तर बाय बाय, थोड्या वेळात भेटू. हो, माशाला पण कान असतात काय माहिती आहे. अरे ते तिकडशी ना खोड लागत नाही. तर मित्रांनो, आता आहे आमची माशी काढायची पाली. थंडी तर खूप लागत आहे, ऊन आहे तरी. आपल्या बाटल्या हातात घे, तिकडे ठेव तरी. आपला वकील लागलाय माशी काढायला. या त्या माशीचे जातील.
अरे काटवायला लागेल
हु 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 हु.
गमाय केले.
काढतच तू mase.
धर नाही घेशील ते काढ ना मी कोडा कोंडा आहे.
होते म्हटले दिस काय.
योगी असेल तर
तो घ्यायला लागेल ना दोन्ही हातात, दोन्ही हातात हे करायला लागतील ना.
असा बुडवलाच तरी काय नाही. मित्रांनो भेटू नंतर, आज mase काढतो. मित्रांनो पाण्यामध्ये गेलेलो, जालं टाकलेलं काढलं आणि एक दुःखद घटना झाली. त्या जाल्याला एक सुद्धा मासा लागलेला नव्हता. फार दुःखद घटना. <laughs> मैं लढ पा रहा हूँ ना रो पा हूँ. एवढा मित्रांनो वारा आहे ना, तुम्हाला कदाचित ऐकवत नसेल मी काय बोलतो ते. खूप जास्त वारा आहे. हा आहे vandri Dam. इकडे माणसाने लाकडा तोडून ठेवल्यात, फोडून डायरेक्ट. आणि हे दिसतात ना ते सगळे लाकडा नेण्यासाठी ठेवलेत. इथे आग पेटवलेली. हाय गावात आता जरा अलगच प्लॅन चालू आहे आमचा. काय करावं समजत नाही. गाईस ये देखो ये भुक्कड हा लागलाय जेवायला. आपल्याला तर जेवण दिला नाही. मित्र तुम्हाला वाटत असेल काही काय असे व्हिडिओ दाखवतात, माशी नाही काय नाही. खरं तर आम्ही machhi पकडायला आलेलोच नव्हतो. आता घरी आम्ही दोघेच होतो, आई बाबा आणि बहीण गेलेली हे मनोरला, आणि आम्ही दोघे घरीच. आम्हाला काम लावलेलं, हे काम करून ठेवा. आम्ही पडलो इकडे मस्त टाइमपास करण्यासाठी. घरी असतो तर काम करायला लावलं असतं, त्यासाठी आम्ही पडलो. असं टाइमपास म्हणून आलेलो फिरायला. मच्छीच्या नावावर आलशी कामात आलशी मच्छीच्या नावावर आलेलो डॅममध्ये. तेव्हा असा टाइमपास करत हिंडत. बघू आता किती मासे भेटतात संध्याकाळपर्यंत. तर संध्याकाळ तर झालेत, तेव्हा ते काम आहेत. डॅममध्ये कोणी नाही, आम्ही आणि माझा भाऊ, आम्ही दोघेच जण आहेत पूर्ण डॅममध्ये. ये रहे कुछ नजारे हमारे डैम के.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna Chase the night, wanna dance to the light.
अब जाके मित्रांनो थोडीशी माशी भेटलीत. आता याला घालवतो पुढे आणि मी सामान घेऊन जातो सगळं. ते थोडीशी माशी भेटली, तुम्हाला पण दाखवतो. थंडी खूप लागायली. हे रे पापलेट, गंडा मासा, हे चांगला मासा. तर मित्रांनो सामान घेऊ आणि जाऊ तिकडे. तर मित्रांनो आता आम्ही घरी जात आहोत. हे आमच्या बॅग बिग पॅका झाल्या सगळ्या, बॅगा बिगा, अंडरपॅन्ट बिंडरपॅन्ट ठेवले ना सगळे. ओके, सगळा कुछ. बाय बाय, टाटा टाटा बंदर आहे. परत आपण कधी येऊ पुढच्या संडेला. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye and take care, see you soon. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन टॉपिक के साथ. तब तक good bye.
Shout from the top, we're gonna be.